हॅलो नमस्कार, घरच्या रेसिपीज मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी असं वाटण न करता शेवभाजी बनवणार आहे आणि हां, मी त्यामध्ये बाहेरचे रेडीमेड शेव नाही घालणार आहे, मी वेळेवरच इन्स्टंट अशी शेव बनवणार आहे. तर खूप छान झाली भाजी, ही चमचमीत झालेली आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी एका प्लेटमध्ये कोथिंबीर आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कांदा पण चिरलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे. हा मी मसाला घालणार आहे यामध्ये. कोथिंबीर आणि टमाट्यावरती मी हा गरम मसाला घालत आहे. नंतर त्यावरती लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि कलरसाठी थोडी अंबारी पावडर घातलेली आहे. नंतर काय करायचं, यावरती मी हळद घालणार आहे. तर हळद घातलेली आहे. नंतर यावरती धने जिऱ्यांचं पूड घालणार आहे आणि नंतर जी अद्रक लसूणची पेस्ट केली होती ती पण यावरती घालायची आणि छान असं एकजीव करून घ्यायचं. याला चांगल्या प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं. आपण यामध्ये कोणत्याच प्रकारचा मसाला भाजलेला नाही आहे किंवा वाटण करणार नाही आहे, त्यामुळे आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा मसाला छान तयार झालेला आहे, एकजीव झालेला आहे. आता आपण फोडणीला सुरुवात करूया. तर कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी जिरा आणि मोहरी घातलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा. कांदा हा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा. तेलामध्ये कांदा परतून झाल्यावर त्यामध्ये जो आपण मसाला तयार केला होता प्लेटमध्ये तो यामध्ये घालायचा. हा मसाला पण छान तेलामध्ये परतून घ्यायचा, कारण की आपण कोणत्याच मसाला हा भाजून घेतलेला नाही आहे, त्यामध्ये तेलामध्ये हा चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा. नंतर मसाला चांगल्या प्रकारे झाल्यावर त्यामध्ये पाणी घालायचे. तर पाणीला छान असे एक दोन उकळ्या येऊ द्यायच्या आणि जसं पाणीला आपण जशी फोडणी दिलेली आहे तशा प्रकारमधून हे करायचं. नंतर दुसरीकडे आपण छान शेव बनवण्याची तयारी करून घेऊया. तर मी इथे 2 मोठे चमचे बेसन घेतलेला आहे. बेसन घेतल्यावर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर त्याला असं मिक्स करून घ्यायचं आणि ओवा पण घातला आहे मी यामध्ये. पाणी टाकून असं घट्ट थोडंसं त्याला असं गोळा छान तयार करून घ्यायचा घट्टसर. नंतर झाऱ्याच्या सहाय्याने याला आपण याची शेव करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे, तर उकळत्या पाण्यातच याचे हे शेव बनवून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मी झाऱ्याच्या मदतीने कसं छान असे शेव काढून घेत आहे. बघू शकता तुम्ही कसे छान झाऱ्याच्या खालच्या साईडने शेव हे निघत आहेत. बघा किती मस्त छान दिसत आहेत.
तर अशा प्रकारे छान असे त्यामध्ये शेव घालायचे. नंतर जे प्लेटमध्ये आपण बेसन भिजवलं होतं ते थोडीशी प्लेट त्याला छान थोडंसं त्यामध्ये पाणी घालून ते पाणीसुद्धा यामध्ये घालायचं. आणि पाण्याला तर उकळी आलेलीच आहे, भाजीला उकळी आलेली आहे. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि छान असं एक दोन उकळी येऊ द्यायची. खूप मस्त लागते ही भाजी, नक्की ट्राय करून बघा. नंतर यामध्ये शेवटी एकदम कोथिंबीर घालायचा. तर कोथिंबीर घालून आपली ही भाजी तयार झालेली आहे. अगदी मस्त चमचमीत झालेली आहे ही भाजी. आणि कोणत्याही प्रकारचा बाहेरचा मसाला किंवा वाटण न करता, आपण बाहेरची शेवचा ना वापर न करता ही भाजी तयार केलेली आहे.
आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.